मित्रांनो, तुम्हाला 4 जुलै रोजीचा वरखेडीचा अन्वर शेठ यांचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
फक्त ठेप्यावर बरा.
लास्ट आणि बेस्ट.
पाहू द्या, जितू दादांनी 65 केलेले, व्यवहार नक्की होणार आहे आपला. जितू दादा असल्यावर व्यवहार होणार म्हणजे होणार, आणि अन्वर शेठ व्यवहार करणार म्हणजे करणार, बरोबर.
मारा थाप शेठ, काहीच गुंजाईश राहिली नाही.
बरं, 2 कमी 90 ला जाऊ दे 95.
राते बी नका करा, बस साडेगिरी फायनल.
नाही होत.
देखो तुम्हाला 65,000 के लेंगे आप.
रात्याला आणि रात्यात बातिकला कसे मिळते दादा? आज सोडा हो.
बस थाप मारो.
नहीं ना, बहुत फर्क है दादा. कोणी कर लेने की पण बहुत फर्क है.
करो, करना ही पड़ेगा.
नहीं कर लेंगे ना. करा. नाही, रात्याला घ्यायला नाही.
जाऊ द्या, आहे जाऊ
फक्त एक आहे ना, जितू दादा थांबले, व्यवहार करून टाकू असा माझा शब्द आहे. व्यवहार तोडायचा नाही.
करा मग, मारा मारा ताप
आणि जितू दादा राहिल्यावर कोणता व्यवहार तुटला बी नाही आपला, हे बी सांगतो मी.
ताकद नाही मग का वाघ नाही द्यायला चालू नाही. बस हाऊ सांगा, थाप मारा. पिसाचं काम नाही, ताकद नाही लावायला कमी नाही करत.
असं बरं, 2 कमी 90 ला नाही होत.
मी काय म्हणतो, रात्रीची बी नाही होत.
बोला ना तुम्ही.
नाही जाऊ द्या, रवा कमी नाही होणार.
अरे बोला हो.
अटकला विषय अटकला.
अरे बोलल्याने होणार आहे, बोलल्याने काम होणार आहे.
आधी 61 आणि मग 62 आणि मग 63. होता चिंता साडेगिरीचे बैल द्या.
इकडे घेऊन घ्या थोडं. 1 लाख 10,
60,000.
1 5,
चांगलं म्हणा ना.
बिघड जाते का?
1,01,000.
65.
65 तर ऐकले ना?
62 62 बोला.
62 62 65. बरं ठीक आहे, 65,000ला मागताय, मागू द्या.
65ला मागताय का? बरं, ही जोडी मागताय.
ही जोडी मागताय. वासरे एकच नंबर क्वालिटीचे वासरे आहे, राम श्याम आहे सारखे.
एकच नंबर क्वालिटी आहे. बरं, रामश्याम
कुठले दादा आपण?
आंबेडगाव कोल्हापुरी.
हा हा बरं दादा, जाऊ द्या, मागितल्याबद्दल काही राग नाही. जो कमी मागतो तोच घेतो आणि आपण व्यवहाराची नोट वापस देत नाही, फक्त ठेप्यावर बोलावे, नाही तर नाही औषध नाही.
तोच घेतो, बरोबर. टेप्यावर मागणार नाही, बरोबर आहे.
बरं दादा, 95ला पुढे या ना, पुढे या.
<laughs>
अरे आण भाई, काही बरकार रे.
मग वर गाडी तू.
हा फोन बंद करतेस ना दादा थोडा. कोण मेन आहे घेणारा कोण आहे? काय नाव दादा तुझं? किरण जाधव.
किरण जाधव आहे का?
हा किरण जाधव आहे.
बरोबर,
65,000ला मागताय, फायनल 95,000 सांगितले.
मागताय.
आता पाहू दादा काय म्हणतात.
फायनल पंचा, बरोबर.
बोल बरं दादा. बरं 92ला,
65,000 लास्ट.
91ला. अरे लास्ट कस का दादा, 3 वेळा घ्यावं लागतं फायनल सुद्धा.
3 वेळा सांगितलं ना,
मग
चांगल्या 60, चांगल्या 55, 65, 62.
नाही, 60 आणि 65च केलं ना दादा तू.
मग बस झालं ना.
50ला मागितले मी, 40ला बी माग, मला काही राग नाही.
बरोबर आहे.
हे बघ, 65ला, 68ला, 70ला 3 जण मागू राहिले, तो काही विषय नाही. मला कोणी देत नाही 90, 85ला मला द्यायचे वासर. मी गिरायकाला नाराज करत नाही, शेतकरी खुश झाला पाहिजे, असं आहे ते.
बरोबर आहे.
मागितलं ना, 65 मागितलं ना.
मागितले दादा, एकदम चांगलं मागितलं. मी कुठे सांगतो तुला कमी मागितले असं?
कमी थोडी मागितलं त्याला, 5, 50, 45 असं थोडी सांगितलं तुम्हाला.
बर, 65,000ला मागितले, मी फायनल त्यांना 85 सांगितले.
बरोबर.
आता हो, आता काय होत तर
बरोबर.
वासरे बी क्वालिटीचे दादा, वासर हलके नाही, एक नंबर वासरे.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
इकडे घ्या अभिमान ना, द्या
अरे अरे
या पुढं. आता काना काना काय घुसतंय या मागे 2 मिनिटं दादा, व्यवहार चालू आहे, दुसऱ्याची नोट नाही घ्यायची व्यवहार चालू असताना. हा, कधीच घेणार नाही दुसऱ्याची नोट आपण. ज्याचा व्यवहार चालू त्याचीच नोट आहे. चला, कुठे गेले ते? चल किरण जाधव, बोल बरं पटकशी दादा. मला काही राग नाही, कितला बी कमी मागत तू. हा, अरे व्यवहार करणारा माणसं. हा
लास्ट
दादा, 66,000ला मागितलेले, मी 85 सांगितले.
66ला मागताय का? बरं.
बरं, 81,000
त्याच्यावर नाही देऊ शकत दादा.
दादा. नाही औषध नाही बरं. हा, नाही म्हणून काही होत नाही. थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येणार इथं, दलाल आम्हाला नाही, मन मोकळे.
आम्ही शेतकरी आहे रे भाऊ, आम्ही काय त्याला आम्हाला नाही.
हा नाही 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 दादा, अरे बाप रे, मागितल्याबद्दल तर एकदम चांगला मागतोय दादा.
आम्ही शेतकरी, आम्ही काय हे बाहेर आणि आम्हाला
ठेव, शेतकरी माणूस आहे आणि
बरोबर.
जमत नाही ते बाजार वगैरे काही.
शेतकरी माणूस हा खुश झाला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
एकदम भारी त्याच्या धारशीने मागू राहिला तो. पण दादा थोडा मंदीचा बाजार आहे, त्याच्यामुळे हे लाखच्या वर शेंडी पडता वासर. पण मी काय म्हणतो, गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर बोलावे, वापस नाही.
वापस नाही, बरोबर आहे. मागावे. बरोबर.
थोडस जवळ तू ये, थोडं मी येतो.
नाही नाही, बरोबर मागितलं आम्ही.
अरे तुझा 7-12 काही माझ्या नावावर करायचं नाही.
अरे नाही, थोडी थोडी तर आमच्या अंगावर करायची त्याला.
हा, देऊ नको. हा,
हा, 7-12 आमचं सगळं कारखान्यावर जमा आहे तिकडे.
बर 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 बर, कारखान्यावर जमाय, बरोबर, खरंय खरंय. मुकरदम लोकांचं तसंच असतं.
तर ते घरच्यासाठी घेऊन जाणं याला कामाला
फक्त मग शोक करायचा ना दादा, थोडस जवळ ये. मला कोणी देत नाही 80, 80 कोणी देत नाही.
वगैरे काहीच नाही मला.
बरोबर.
80 सांगायचे, सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठं. हे पब्लिकचं लक्ष लागलेलं आहे व्यवहारावर.
खरी गोष्ट आहे मित्रांनो, पब्लिक वगैरे बघू शकता तुम्ही.
हा, सर्व पब्लिकचं लक्ष लागलेलं आहे आणि व्यवहार होणार म्हणजे होणार, व्यवहार तुटणार नाही.
बरोबर.
डॉक्टर मग जरा आपल्या आपल्या जोडा मागे
पुढे पुढे दादा, तुझं नाव काय?
तेजमल.
हा
तेजमल जातो.
तेच मग.
तेजमल, म्हणजे लय तेज आहे भाऊ.
बरोबर बरोबर.
हा
<laughs>
दादा थोडस माग व्यवस्थित.
आपल्या आपल्या जशी कॅपॅसिटी होती तशी बोललो आपण.
अरे कॅपॅसिटी आहे थोडीशी, कॅपॅसिटी चालव. व्यवहार करणार म्हणजे करणार, इतकेच पाहिजे.
नाही रे भाऊ,
माझी बी बोवणी नाही आहे, देणार म्हणजे देणार. अरे जनतेचं लक्ष भाग आपल्याकडे आहे सर्वांचं. ही जनता का बरं आपल्याकडे थांबलेली आहे? जनतेला काही घेणं देणं नाही, फक्त जनतेला व्यवहार चांगला वाटतो असं आहे. आपल्याला लाखच पाहिजे तसं नाहीये, फक्त थोडस जवळ तू ये, जवळ मी येतो.
बरोबर आहे.
सोयती बोल भाई, मग बी गोरे बोलूच. सोयती बोल, फक्त ठेपा बोल. हा 2 मिनिटं दादा, तेच ती नोट चालून नोट नाही देणार मी कोणीच. हा हा बी शब्द आहे. 90 95 बोलेरचा फक्त मोकळे म्हणे दिलं, 2-4 हजार पड घ्या असं हिशोबी दिलं.
आम्हाला 65,000 पर्यंत चालत होते, पण तरी 66 केलं त्याला, तेवढं द्यायचं का आम्हाला? बस झाला, फुल अँड फायनल.
65 66 केलेले, फायनल 80 सांगितले. बरं 79 असं थोडं मागवा, थोडं गोरे इकडे घ्या, आता घ्या गोरे इकडे. सर्व जनतेचं लक्ष लागलेलं, तुम्ही जातात गोरे ऐकणार आहे.
सारखा इकडे थोडं
हा
नाही नाही, अरे भाऊ, आम्ही काय दलाल गेला नाही, शेती कमी एक वर्षाला पाहतो आमच्याकडे त्याला.
दंड बॉस आहे ना, दंड आहे ना, क्वालिटी क्वालिटी आहे ना. नाही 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 दादा, नाही नाही, चालेल चालेल दादा, चालेल.
चाली दादा चाली हुई सारी आमनी चूक हुई.
सॉरी दादा. दादा 2 मिनिटं फक्त हा, मग तेच ती नोट चालून नोट नाही लेणार मी.
होणार आहे.
हा 2 मिनिटं असू द्या, थोडं ब्रेक आलेला आहे, ब्रेक नंतर बोलायचंय.
ब्रेक आलेला आहे का? बरोबर.
म्हणजे कसं आहे, ब्रेक आल्यावर सर्वांचं म्हणणं आहे कसं आहे, नाही नाही ऍडव्हर्टाईज म्हणजे कसं आहे दादा, विचार हा झालाच पाहिजे, आहे का नाही?
थोडा आरो टाईप झालं मध्ये.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
शांततेत कार्यक्रम झाला तर तो कार्यक्रम सक्सेस होतो, आहे का नाही?
सक्सेस होतो, खरी गोष्ट. बरोबर
गडबडीमध्ये झाला ना तो कार्यक्रम सक्सेस होत नाही, बरोबर?
बरोबर. आता किती मागताय शेट ते?
66 67 केलेले आपण, 2 कमी 80 सांगितलेले.
बरं.
सर्वांचं जनतेला माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे. आणि अन्वर शेठ आहे ना, नोट घेतली म्हणजे वापस देत नाही, फक्त ठेप्यावर बोला.
बरोबर आहे. वापस नाही. बरोबर.
हा देणार म्हणजे देणार, फक्त घेणारा खुश पाहिजे.
खुश पाहिजे.
त्यांच्या भावाभावांचा सल्ला चालू आहे. आणि ज्यांनी हात बांधलेले असतील दादा प्लीज करून सोडून घ्या फक्त बस. हा हे सर्व मंडळीचं लक्ष लागलेलं आहे आपल्याकडं, बघा जनतेचं लक्ष लागलेलं आहे या व्यवहाराकडं. दादा थोडं पुढे होऊन जा तुम्ही.
चाल किरण भाई.
बरे.
हा, व्यवहार होणार आहे.
कुठे गेले किरण दादा?
चालू आहे का अन्वर शेठ सौदा? कोणाला घ्यायचे? आम्हाला घ्यायचे. बर, कुठले तुम्ही? मालेगाव. 2च मिनिटं दादा, त्यांची नोट दिली का लगेच बोलतो. 67-66 ला मागू राहिले, 2 कमी 80 सांगितलेले. हा, काय अपेक्षा आहे तुमची? नाही तो गिरायकाला नाराज नाही करायचा. मी लई गिरायका मागं पळतो. हा, आणि देणार म्हणजे देणार. बरं, 2 कमी 80 ला.
नाही देणार नाही. हे तर ते पहिले वकाला चाला चाला नाही म्हणून.
बरं बरं ठीक आहे, तुझी अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घे. तुझी अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घे, देणार म्हणजे देणार.
अपेक्षा संपली आता आमची.
अपेक्षा संपल्या काय राहिले?
तेज मला भाऊ बोलतो का?
तेवढं सांगतो तू. सांगा रोजा.
आणि भाई मारे.
अरे वकरन बिकरन चाले आले ना.
अब देख, 2-4 दिन तो लाइन लगाना पड़ेगा भाई. वो दुधेर दात चाल वो काही पकड बळत काही बस कशाने उले रे तो पकड बळत नाही.
अरे वो विचार
60 एल जोडीचं.
हा लावा फोन.
हा, 60,000 मध्ये जोडीचं एकदम भारी. कत बी हाकाल, उभाटी हाकाल.
मी देखलो
हा, हे देख, 60,000 मध्ये ही जोडी. गावरानी बळदच, एकदम भारी बळदच गावरानी. काय जाय दादा, आता वा दादा, आता वा, लातमीत मारी नजर लागत नाही.
<laughs>
हा, आपो
हो बापरे.
बघा वासरे, काय क्वालिटीचे वासरे.
मग रेकॉर्ड रेट लागेल रे.
बरं दादा जाऊ दे, सत्यावर सत्ता घेतो का? 77ला
69.
एक कमी 70ला मागितले दादा, एक कमी 70ला मागताय.
एक कमी 70ला मागताय का?
फायनल आपण त्यांना. बरं किरण दादा जाऊ दे बाकीचं, आता तू एकदम टेप्यार 75ला.
बस झाला झाला.
अरे भ्याव नको, देत नाही. 70ला मागणी झालेली त्यांची, सकाळपासून देत नाही. हा नाही नाही, बरोबर सनी भाई, बरोबर
बस झाला आपला विषय संपला. ते नोट आमची देऊन
नाही. अरे घ्या ना भाऊ, 2 मिनिटं. मागितल्याबद्दल धन्यवाद. एवढं भेव नको, एवढं भेव नको. तुला 17, मला 15, बस. काय टेन्शन नाही त्याच्यात.
बरोबर बरोबर.
नाही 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 दादा, घे पुढे घे, घे पुढे घे, जाऊ दे.
हे इकडं
तर मित्रांनो 69 70,000ला मागताय.
जोड्यासाठी व्यवहार मुळलेला आहे, त्यासाठी मुळलेला आहे व्यवहार.
खरी गोष्ट आहे, एकदम जवळ आला होता मित्रांनो व्यवहार.
जवळ आलेला आहे, 69 ला मागितलेले.
बरं बरं,
हे वाजू नका, वाजू नका, डोळ्याला लागली मागे पुढे देखा.
शेठ झाला का व्यवहार? हा बरं बरं, 70,500ला दिलेले आहे का?
हा हे दिले यांना 70,500 ला दिलेले. नाव सांगा तुमच्या दादा.
बरं.
धरणा गोरे धरणा,
समाधान चव्हाण.
अरे गोरे धरणा, गोरे धरणा तिकडून एक साईडने धर.
समाधान गोरे जवळ सामान.
असं होय, असं होय, असं होय, इकडून होय तू.
बरं,
हा सांग आता नाव सांग.
नाव सांगा तुमचं.
इका दादा पुढे आकला,
समाधान चव्हाण.
पूर्ण नाव सांग.
समाधान चव्हाण. पूर्ण नाव समाधान भावलाल
समाधान भावलाल चव्हाण.
समाधान बावलाल चव्हाण, गाव
चव्हाण,
आंबेवडगाव.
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 70,500ची थाप आहे, पण 70,000ला दिलेले दादा.
बरं बरं, दिलेले आहे. बरोबर बरोबर.
पोऱ्याचा नंद होता, छंद होता, मला बी डेअरिंग बाज दिसला तो.
बरं,
दिले त्यांना मोकळेपणाने घेतले त्यांनी.
चालेल चालेल. बरं,
वास रवी सुपर म्हणजे ते जाऊ द्या, त्याचं वय कमी आहे पण क्वालिटीचं त्याला नॉलेज आहे.
हा नॉलेजमुळे घेतला त्यांनी. बरोबर आहे.
आणि दादा मान्य आहे? मारून ताप बर दिले दिले. आणि माग बांधा आधी तर.
झालं झाले मांजरा बाबा.
.